हॅलो, नमस्कार. Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण थुली ही रेसिपी बघणार आहोत. तर थुली बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथं एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तूप घातलेलं आहे. तूप छान गरम झालं की नंतर त्यामध्ये मी दोन कप अशी थुली घेतलेली आहे आणि तिला छान अशी रवाळ होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. त्यानंतर मी थुली बनवण्यासाठी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये दोन पळ्या असं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये राई, जिरं घातलेलं आहे. ते छान फुललं की नंतर त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घातलेला आहे आणि कांदा थोडासा सॉफ्ट झाला की नंतर त्यामध्ये शेंगदाणे, आलं लसूणची पेस्ट घालायची आणि त्यासोबत आपण भाजून ठेवलेली थुलीसुद्धा घालायची आणि तिला तेलात कांदा आणि शेंगदाण्यांसोबत छान अशी परतून घ्यायची. तिला परतवल्यानंतर आपण तिच्यामध्ये काही भाज्या घालणार आहोत, जे तुमच्याजवळ अवेलेबल असतील तुम्ही त्या भाज्या घालू शकता. आता मी इथं वाटाणे, बटाटे, शिमला मिरची आणि टमाटर घालत आहे. तुम्ही याच्यात बीन्स, फुलकोबी स वगैरे घालू शकता, तरी पण ती खूपच टेस्टी होते. आता माझ्याकडे एवढ्याच भाज्या अवेलेबल होत्या तर मी त्याच घातलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपण सुके मसाले करून घेणार आहोत, ज्यात मी धने पावडर, मिर्च पावडर आणि हळद पावडर, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि आता ही थुलीला आपण मसाल्यांसोबत छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. आणि आता आपण तिच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर मी दोन कप असे थुली घेतलेली होती, तर मी सहा कप असं पाणी घातलेलं आहे आणि त्यात थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर कुकरचं झाकण बंद करून दोन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या, जे करून आपली थुली छान अशी शिजते. तर बघा, आपली थुली बनवून तयार आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ही खूप बनवायला खूपच सोपी आहे आणि खायला तेवढीच टेस्टी आहे. तर मग तुम्ही जर आवडली असेल तर तिला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.